नमस्कार, मी रोहिणी आणि आपण बघत आहात पोलीस टाइम news. 12 मे म्हणजेच वैशाख पौर्णिमा व बुद्ध जयंती या दिवशी तथागत गौतम बुद्ध यांच्या जीवन कार्याला स्मरण करून त्यांनी दिलेली शिकवण याचा अभ्यास करून त्याला आपल्या जीवनामध्ये त्यांचे विचार याची अंमलबजावणी कशी करता येईल याची प्रेरणा घेणे खूप महत्त्वाचे असतात. तथागत गौतम बुद्ध यांचे विचार म्हणजे सत्य, करुणा, अहिंसा आणि शांत याचे जे प्रतीक असणारे तथागत गौतम बुद्ध हे त्यांचे विचार आजही तितके सुसंगत आणि परिवर्तनकारक आहेत. आणि याच बुद्ध जयंती या निमित्ताने दीक्षाभूमी या पवित्र स्थानी दिनांक 11, 12, 13 या दिवशी बौद्ध महोत्सव साजरा करण्यात आला आणि तिन्ही दिवस प्रबोधनाचे कार्यक्रम, नृत्य, अनेक अशा कलाकारांनी गीताद्वारे, नाटकाद्वारे, नृत्यांद्वारे तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची कथा आणि गाथा दोन्ही पण आपल्याला नाटकं आणि नृत्यांद्वारे दाखवलेली आहे आणि त्यामार्फत लोकांपर्यंत एक समाजामध्ये बुद्धांचा विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षाची कथा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. व तसंच या समारोप कार्यक्रमामध्ये याद्वारे त्यांनी दाखवलेलं आहे की तथागत गौतम बुद्ध यांनी लोकांना कशी शांतता दिली आणि अंगुलीमाल याचं जीवन काय होतं आणि त्यांनी काय केलेलं आहे आणि ते कसे त्यांच्या चरणी नतमस्तक झाले. म्हणजेच तथागत गौतम बुद्ध यांचे विचार व त्यांची जी शिकवण होती ती किती प्रकोपकारी होती हे आज आम्हाला येथे आल्यानंतर या कलाकारांकडून समजण्यात आलं. तर असेच जे लोक आहेत जे इथे योगदान करतात, ज्यांनी हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, भदंत ससाई यांच्या मार्गदर्शनाखाली या 3 दिवसाचा हा कार्यक्रम पार पडला असून बोधगया येथील बुद्धविहारासाठी होणाऱ्या आंदोलनासाठी सुद्धा या ठिकाणी प्रबोधन करून समाजामध्ये एक चांगला विचार आणि आपलं विहार आपल्याला कसं मिळवता येईल यासाठी लोकांना सुसज्ज केलेला आहे. तर या कार्यक्रमामार्फत अनेक अशा भीम अनुयायांनी खूप चांगला प्रतिसाद देऊन याचा आनंद घेतलेला आहे. तर बघूया या कार्यक्रमाची एक झलक.
जी, स्मारक समिति के माध्यम से हमें यहाँ पर आज आमंत्रित किया गया है। कलाकारों के माध्यम से हम यहाँ पर एकजुट हुए हैं। प्रबुद्ध बागड़े सर और उनकी समस्त टीम के माध्यम से, सुगीत सर जो खास नाट्य कलावंत क्षेत्र से ताल्लुक़ रखते हैं और हमारे सर रतन सर, इन सब ने मिलजुल कर एक जो कार्यक्रम प्रस्तुति की है, एक नया मैसेज देने का प्रयास किया है गीतों के माध्यम से और किसी माध्यम से लोगों के प्रयास, लोगों कव्वाली के माध्यम से लोगों को बुद्ध और बाबा साहेब आंबेडकर बताए जाते हैं। ये तो विजुअल है, हम सुनते हैं, लेकिन जो दिखा है, जो हमें जहन तक पहुंचता है, वो हमारे दिल के अंदर उतरता है। देखने से जो दृश्य हम देखते हैं वो हमारे जहन तक उतरता है। तो वो जहन में उतारने का काम प्रबुद्ध बागड़े सर और उनकी समस्त टीम ने किया है। समस्त टीम का मैं बहुत बहुत शुक्रगुजार करता हूँ। Thank you.
Gaurishankar Bagade आणि माझी मुलगी अंतरा बागडे. तिने खूप छान रमाईचं अभिनय केलं आहे आणि ते मला बघून खूप मनातून खूप कौतुक वाटलं तिचं करावंसं आणि खूप खुश पण आहे मी. आणि मला असं वाटते असंच आणखी याच्यापेक्षा चांगलं अभिनय करावं असं मला वाटते.
अजून असं व्हावं, छान छान व्हावं.
आणि सगळ्यात मोठा साधं प्रतिसाद म्हणजे माझा भाऊ आहे प्रबुद्ध गौरीशंकर बागडे. त्यांनी त्याच्या प्रोत्साहनामुळेच हे सर्व ते मुलं समोर येतात आणि कॉन्फिडंटली करतात.
इतक्या वर्षाची मेहनत
हे मला खूप आनंदमय वाटलं.
आणि माझ्या भावाने जे मेहनत केलं ना इतक्या वर्षात, ते आता आम्हाला सगळ्यांना दिसून येतं.
ते आम्हाला सक्सेस वाटते.
बापरे, किती मेहनत केलं ते सगळ्यांच्या समोर.
आणि सगळे इतर सगळे कलावंत म्हणजे अंगुलीमालचे कॅरेक्टर करणारे हे दादा आणि पवन दादा आणि इतर आणि सगळे कलावंत खूप चांगला अभिनय.
हा, खूप खूप. आणि आमचे माईक वादक, वा छान दादा तुम्ही
आणि सगळ्यात मोस्ट तर एंकर हे करणारे खूपच ग्रेट, कौतुक करा असं वाटते.
अँकर दादा, वा ग्रेट ग्रेट दादा ग्रेट. खरंच म्हणजे तुमच्या बोलण्यापासून आम्हाला ज्ञान मिळते खरंच.
सबसे पहले हमारे दर्शकों
मेरा नाम है तनुश्री चैतन्य ओके और हमारे ग्रुप के मेन प्रबुद्ध बागड़े हैं। इन्होंने कार्यक्रम हमारा ऑर्गेनाइज किया है।
कब से आप इस समिति के साथ में कनेक्टेड है?
और मुझे 4 साल हो गए हैं, मैं इस ग्रुप से ज्वाइन हूँ और ये मेरे फैमिली मेम्बर, मतलब जो मेन ऑर्गेनाइज़र है वो मेरे मामा हैं, प्रबुद्ध बागड़े।
ओके, क्या कहना चाहोगे आज के दिन के लिए?
आज का दिन है वो हमारे लिए स्पेशल है क्योंकि इस समिति के सुरई ससई भंते जी ने हमें इनवाइट किया है और हमें बहुत खुशी हो रही है कि हमने ये परफॉर्मेंस दिए, अपना बेस्ट दिए, अच्छा लग रहा है।
दर्शकों को आप
मैं रत्नदीप फुलकर, मैं एज अ अंगुलीमाल का रोल करता हूँ और काफ़ी दिनों से मेरा इस चीज़ पे रहा है। बट मैं अभी और भी बहुत मेरे बहुत से डांस सेट किए हुए हैं और मैं ये बोलना चाहूँगा कि आपके चैनल के माध्यम से कि काफ़ी अच्छा लगा, आपने भी यहाँ पर आए और मैं तो thank you very much बोलूँगा प्रबुद्ध सर से कि उन्होंने हम लोगों को यहाँ तक लाने का बहुत प्रयास किए और काफ़ी अच्छा लगा कि यहाँ तक आने के बाद में भदंत भंते जी, सुरेश ससाई जी, उन्होंने हमको यहाँ पर मौका दिए, उसके लिए समिति का हम तहे दिल से thank you बोलते हैं। और आने वाले समय में और भी प्यारे प्यारे अच्छे अच्छे आपको एक्ट दिखाएंगे हम लोग। हमारे पास में बहुत सारी चीज़ें हैं, बट अब टाइम के अकॉर्डिंग हम कुछ कर नहीं पाए और हम पब्लिक को यही कहना चाहते हैं कि आने वाले समय में आपको बहुत प्यारी प्यारी चीज़ें हम डांस के माध्यम से आपको देना चाहेंगे और हमारे समाज जो प्रचार प्रसार होता है उस प्रचार में हम लोग आपको डांस के माध्यम से आप तक के जुड़ते रहेंगे। Thank you, जय हिंद।
जो कैरेक्टर किया है अंगुलीमाल का, इस कैरेक्टर के बारे में क्या कहना चाहोगे?
मैं ये कैरेक्टर के बारे में ये बोलूँगा कि देखो, बुद्ध को हम लोग आज तक के बहुत सी चीज़ें ऐसी है कि हम सीख नहीं पाए, उनको समझ नहीं पाए। बहुत से लोग बोलते हैं कुछ और है, करते कुछ और है। घर के अंदर में गौतम बुद्ध को हॉल में रखते हैं और किचन में दुर्गा माता को और भी भगवान है उनको रखते हैं। तो मैं यही बोलना चाहूँगा, हमारे बाबा साहब ने जो भी शिकवण दी है हमको, वो सीख को हम लोग काफ़ी अच्छे तरीके से उस चीज़ को पढ़े, समझे और आगे बढ़ाए। बट बहुत सी चीज़ें हैं अभी भी हमारा समाज पीछे है, ऐसा लगता है मुझे। तो मैं चाहता हूँ कि जैसे अंगुलीमाल ने अपने आप को बुद्ध के शरण में डाला है, तो कुछ सोच समझ के उनके चेहरे के भाव, उनके शब्दों के भाव से और उनको काफ़ी मतलब समझे कुछ, तभी उन्होंने इतना बड़ा डाकू, वो इतना भयावह था वो कि हम लोग देख के ही हम लोगों का आत्मा इधर से उधर हो जाता था। बट वो एक नज़र में ही बुद्ध के शरण में चले गए। तो यही हम लोग ये डांस के माध्यम से दिखाना चाहते हैं।
Thank you.
जय भीम।
मी प्रबुद्ध बागडे आणि मी राहतो इथंच नागपूरला, भिगोरीला, मूळ रहिवासी इथचाच आहे. आणि मी माझा जो प्रोग्रामाचा किंवा सादरीकरणचा नाव आणि नावचित्त आहे ते भीम गर्जना अशा नावाने नृत्यांगण आहे. आणि मी नृत्यनाटकच्या माध्यमातून प्रबोधन करतो, जेणेकरून आपला समाज जागृत व्हावा. भीमाईची पुण्याई, बौद्धाचा संदेश, शांतिमय उपदेश हे लोकांच्या घराघरापर्यंत गेला पाहिजे. ज्याही परिसरामध्ये आपले प्रोग्राम झाले तर सगळ्यांना उपदेश एक मॅसेज गेला पाहिजे की खरंच काय त्याग होता, काय बलिदान होता, काय त्याग होता आणि काय पुण्याई होती, कशी कशी क्रांती घडली, कसे शूद्र झाले, हरिजन झाले, महार झाले आणि बौद्ध झाले, त्यांची पुरी जीवनगाथा मी आपल्या प्रोग्रामाच्या माध्यमातून दाखवतो. आणि मेन मुद्दे मनाचा म्हणजे असं की कोणताही प्रोग्राम प्रबोधनाचा कोणताही असो, तो संगीतमय असो, भाषणात असो, खंजरी वादक असो, गीताच्या माध्यमातून सर्वात उत्तम असतात. पण मी आपल्या प्रोग्रामाच्या माध्यमातून लोकांना जागृत याच्यासाठी करत आहे की जसं जमाना वाढत आहे, नवा युग वाढत आहे आणि त्यांना नृत्य खूप आवडते, तर नृत्याच्याच भागातून भीमगीतं जर सादरीकरण केला तर ते उठणारच नाही आणि बहुसंख्याने आपल्या पटांगणामध्ये उपस्थित राहतील. या प्रकारचं मी वाढवण्याची चळवळ समोर चालवत आहे. असंच हाच माझा उपदेश आहे आणि संदेश पण लोकांना भेटत आहे की भीमगीतांवर नाटक कसे आहेत, नृत्य कसे आहेत आणि त्याची वाव कशी व्हा आणि प्रत्येक लोक जनजन कसे वाढावा आणि त्यांच्या मनात कशी क्रांती आली, मनात दिमागात अशी क्रांती आली पाहिजे भीम ज्योतींची, जे सगळ्या घराघरामध्ये पसरवायला पाहिजे. हीच माझा प्रयत्न आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
Thank you.
मी रवी सूर्यभान मेंढे, भदंत आर्य नागार्जुन सुरी ससाई, अध्यक्ष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक संघ दीक्षाभूमी नागपूर यांच्या खाजगी सचिव, त्यांच्या आदेशानुसार
दिनानिमित्त काय बोला?
सर्व कामं जे आहेत मी करत असतो आणि दरवर्षी बौद्ध महोत्सव 3 दिवसाचा महोत्सवाच्या स्वरूपात तो कार्यक्रम आम्ही भंतेजींच्या आदेशानुसार अध्यक्षतेत आयोजित करतो.
यावर्षी 3 दिवसामध्ये कुठले कुठले कार्यक्रम घेण्यात आले?
खाना खाना है सबको, अपन ओला बुक करेंगे.
पहिल्या दिवशी आम्ही प्रबोधन विचारवंत आणि हायकोर्ट सुप्रीम कोर्टात आपल्या सोशल याच्यामध्ये काम करणारे जे अधिवक्ता आहेत अशा लोकांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम, त्यासोबत
तावड़े बोले मेरे को कभी कभी तावड़े
बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी श्रामणेर दीक्षा आणि भिक्षू संघाचं प्रबोधन धम्मदेशनाचा कार्यक्रम घेतो.
बता
त्यासोबत सकाळी 9 वाजता सामूहिक बुद्धवंदना बुद्ध पौर्णिमेला सर्व समिती, कॉलेज आणि इतरही उपासक उपासिका, भिक्षू भिक्षुणी संघाच्या उपस्थितीत सामूहिक बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना याचं सकाळी 9 वाजता अध्यक्षांच्या आदेशानुसार तो कार्यक्रम आणि समारोप शेवटचा प्रबुद्ध बागडे यांचा.
और जब हरिचंद भैया थे तब इंटरेस्ट था और तब मैं प्रोग्राम किया सबसे ज़्यादा मैं हरिचंद जन्मदिन, साई मंदिर, मंदिर, सब जगह साल में कम से कम 3 प्रोग्राम। मंडे की तो जो प्रोग्राम हरिचंद भैया, अनिल भैया के भगवान
यापूर्वी आम्ही ठाकरे गुरुजींचे बुद्धभीम गीताचे कार्यक्रम आयोजित करायचे, पण आता सलग 2 वर्षापासून प्रबुद्ध बागडे आणि संघ यांचा बुद्धभीम गीत, अंगुलीमाल नृत्य नाटक या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन करतो.
वाली
या माध्यमातून लोकांमध्ये एक चांगला मेसेज, अनुकरणात्मक आणि प्रेरणा घेऊन पुढे त्या मार्गाने आपलं आयुष्य काढावं या दृष्टीने आमचे प्रयत्न.
मेरा बोलबाला बहुत मैं वो सागर क्योंकि दरबार में जाके नहीं
सर, जसं यावर्षी बोधगयाच्या विहारासाठी जे आंदोलन सुरू आहे, त्या तिकडे ते आंदोलन सुरू आहे, तर त्याचा काही इकडे आपल्याला काही दिसतो आहे प्रभाव?
हो हो, आम्ही त्या दृष्टीने आम्ही पहिला दिवस जो होता बौद्धगयाच्याच विषयावर आम्ही त्या सुप्रीम कोर्टात जे आहे आणि भजन सोसायटीच्या नेतृत्वात 2000 म्हणजे 92 92 पासून जे आंदोलन झालं त्या पार्श्वभूमीच्या आधारावर 1949चा ॲक्ट जो रिपील व्हायला हवा या दृष्टीने जे प्रयत्न करत राहिलो, आंदोलन असो, पार्लमेंट असो की मग सुप्रीम कोर्ट असो, या सर्व माध्यमातून जे प्रयत्न झालेत आणि अजूनही सुरू आहेत.
मेरा नाम बता के नाम कोई कुछ नहीं सुन सकता,
आता 16 तारखेला ती पिटिशन आहे आमची सुप्रीम कोर्टाची.
रियलिटी उनको नहीं पता मैं तो है
तर या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत तो मेसेज देण्याचा यावेळेस आम्ही प्रयत्न केला.
हरिचंद भी है,
मग आता या वर्षीच्या या बुद्ध महोत्सवामध्ये काही लोकांचा तुम्हाला काही वेगळा इम्पॅक्ट किंवा या आंदोलनाला घेऊन आपल्यामध्ये जो तुम्ही मेसेज टाकला त्याचा काही तुम्हाला वाटतं की प्रत्युत्तर मिळेल आपल्या समाजाकडून?
मेरा नाम क्या टल्लू का है,
आहेत ना प्रत्युत्तर म्हणजे भजन ससाईजी आधीपासून या येतात. अनागरिक धम्मपाल यांच्यानंतर ससाईजींनी बौद्धगया महाबोधी महाविहाराकरिता जे अथक परिश्रम आणि अहोरात्र अहर्निश उद्योगशीलतेने त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याची नोंद इतिहासात झालेली आहे आणि ते प्रयत्नशील आहेत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांना 3 दिवसाचा बौद्ध महोत्सवाचा कार्यक्रम इथे घेणं आवश्यक वाटते, त्याच्यामुळे ते इथे हा प्रोग्राम घेत आहे.
तुम्ही काय सांगाल सर, काय मेसेज द्याल? आता जसं बुद्धगयाचं आंदोलन सुरू आहे तर आपल्या इथल्या समाजासाठी काय एक मेसेज तुमच्याकडून राहील?
मेसेज आम्ही फक्त विनंती करू शकतो मेसेज देण्यापेक्षा की म्हणजे सडकीपासून म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जे आहे सर्वच दृष्टीने जे आहे यावेळेस परिश्रम करायचे आहेत, प्रयत्न करायचे आहेत आणि पराक्रमही करायचे.
तर आता आपण जाणून घेतलेलं आहे दीक्षाभूमी या पवित्र स्थानी बुद्ध जयंती म्हणजेच बुद्ध महोत्सव या निमित्ताने आयोजित केलेला कार्यक्रम दिनांक 11, 12, 13 या दिवशी म्हणजेच वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले. त्यामध्ये प्रबोधनाचे कार्यक्रम व नृत्य गीत याद्वारे अनेक असे विचार लोकांपर्यंत जनजागृतीसाठी पोहोचविण्यात आले, नाटकाच्या मार्फत तर डान्सच्या मार्फत सुद्धा. यासाठी आयोजन करणाऱ्यांनी प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने आयोजन केलेलं होतं, परंतु बोधगया येथील बुद्ध विहाराच्या आंदोलनानिमित्त या ठिकाणी विशेष प्रबोधनाचे कार्यक्रम घेण्यात आले, ज्या निमित्ताने समाजामध्ये एक विचार आणि चांगला विचार आणि एक चांगली शिकवण देता येईल या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तर आज आपण जाणून घेतलेलं आहे येथीलच कलाकारांकडून, आयोजकांकडून की इथे त्यांनी कशा पद्धतीने यावर्षी आयोजन केलं होतं आणि त्यांना लोकांचा प्रतिसाद कसा मिळालेला आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण बातमीसह. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी Rohini, police time news, Nagpur.